लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील panchvati परिसरातील kalaram mandir आजवळ असलेल्या विवाह नोंदणी संस्थेच्या वाड्याला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण वाडा जळून खाक झालेला असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलेलं आहे. kalaram mandir आजवळच हा वाडा असून विवाह नोंदणी संस्थेच्या या वाड्याला रात्रीच्या सुमारास आग लागली. वाड्यात लावण्यात आलेल्या दिव्यामुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान या वाड्याला लागलेल्या आगीत जीवितहानी जरी झाली नसली तरी मात्र वाडा जळाल्यानं मोठी वित्तहानी झाली आहे. रात्री अग्निशमन दलाच्या जवानांना या वाड्याला लागलेली आग विझवण्यात यश आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.